राज्यातल्या काही जिल्ह्यांना थंडीच्या लाटेचा इशारा देण्यात आलाय. उत्तर Maharashtra ला थंडीच्या लाटेचा इशारा देण्यात आलाय. नाशिक, नगर, पुण्यामध्ये थंडीच्या लाटेची शक्यता आहे, तर उत्तर Maharashtra तल्या बहुतांश जिल्ह्यांचं तापमान हे दहा अंशांवर गेलंय. मुंबईचाही पारा सतरा अंशांवर सतरा अंशांपर्यंत खाली उतरलाय. तेव्हा कुठल्या जिल्ह्यांमध्ये सध्या किती तापमान आहे एकदा आपण पाहूया. अहिल्यानगरमध्ये नऊ पूर्णांक चार अंश सेल्सिअस, नाशिकमध्ये दहा पूर्णांक सहा अंश सेल्सिअस, परभणीमध्ये अकरा पूर्णांक सहा अंश सेल्सिअस. किती जिल्हा कोणत्या जिल्ह्याचा पारा किती उतरला आपण पाहतोय. जळगावमध्ये अकरा पूर्णांक सात अंश सेल्सिअस नोंद झाली आहे. नागपूरमध्येही अकरा पूर्णांक सात अंश सेल्सिअस, तर गोंदियामध्ये अकरा पूर्णांक नऊ अंश सेल्सिअस इतकी तापमानाची नोंद झाली आहे. संभाजीनगरमध्ये बारा पूर्णांक दोन अंश सेल्सिअस, वर्ध्यामध्ये तेरा पूर्णांक पाच अंश सेल्सिअस आणि अकोल्यामध्येही तितकंच आहे. तर अमरावतीमध्ये चौदा पूर्णांक एक अंश सेल्सिअस, कोल्हापूर पंधरा पूर्णांक पाच अंश सेल्सिअस आणि मुंबईमध्ये सतरा पूर्णांक सहा अंश सेल्सिअस.
Zee चोवीस तास.